नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
वडगाव शहरातील सर्व प्रभागांमध्ये प्रत्यक्ष भेट देऊन नागरिकांशी थेट संवाद साधत आमदार सुनील शेळके यांनी अवैधरित्या सुरू असलेल्या मटका आणि दारूच्या अड्ड्यावरही बेधडक छापा टाकून पोलिसांमार्फत कारवाई केली आहे. आमदार सुनील शेळके यांनी जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून वडगाव शहरातील विशाल लॉन्स, मोरिया कॉलनी, साई सृष्टी, पंचमुखी चौक, केशवनगर, मोरिया चौक, बाजारपेठ, आंबेडकर कॉलनी, माळीनगर, दिग्विजय कॉलनी, संस्कृती सोसायटी, टेल्को कॉलनी, इंद्रायणी नगर, मिलिंदनगर, कातवी गाव या गावात प्रत्यक्ष भेट देऊन विकास कामांच्या आढाव्यासह नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. तसेच इतर प्रश्नांबाबत प्रशासनास सूचना यावेळी देण्यात आल्या. यावेळी माजी उपसभापती गणेश आप्पा ढोरे, माजी नगराध्यक्ष मयूर ढोरे, राष्ट्रवादीचे वरिष्ठ उपाध्यक्ष पंढरीनाथ ढोरे, शहराध्यक्ष प्रवीण ढोरे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरपंचायतचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रवीण निकम यांच्यासह सर्व प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी या दौऱ्यात सहभागी होते. आमदार शेळके यांनी दौऱ्यात नागरिकांकडून उपलब्ध होणारे रस्ते, गटार, विद्युत, पाणी, कचरा आदी समस्या, तक्रारी याबाबत नगरपंचायत प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन कार्यवाही करावी अशी सूचना केली आहे. तसेच वडगाव शहरातील मोकळ्या जागांचे सर्वेक्षण करून तेथे विकासात्मक कोणते प्रकल्प राबवता येईल याबाबत अहवाल तयार करण्याबाबत मुख्याधिकाऱ्यांना आदेश देण्यात आले आहेत. याशिवाय शहरातील वाढती गुन्हेगारी आणि तरुणांमध्ये वाढणाऱ्या व्यसनांच्या प्रमाणाला आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनास सूचना दिल्या असून नागरिकांनी देखील जागरूक राहण्याबाबत आमदार शेळके यांनी विनंती केली आहे. आमदार शेळके यांच्या समवेत संवाद साधण्यासाठी महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. दरम्यान प्रत्येक व्यक्तीची तक्रार जाणून घेऊन जागेवरच त्याचं निरसन करत असल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केले. रेशनिंग धान्य, शासकीय योजना, विविध दाखले, रेशन कार्ड या संदर्भातील नागरिकांच्या प्रश्नांबाबत संबंधित अधिकाऱ्यांना शेळके यांनी चांगलेच धारेवर धरले. केशवनगर भागात दौरा सुरू असताना नागरिकांनी रेल्वे लाईनच्या बाजूला मटका अड्डा सुरू असल्यानं खूप त्रास होत असल्याच्या तक्रारी आमदार शेळके यांच्याकडे मांडल्या. त्यामुळे आमदार शेळके यांनी थेट ताफ्यासह मटका अड्ड्यावर जाऊन मटका अड्डा चालवणाऱ्या व्यक्तीला पोलिसांसमोर रंगेहात पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलंय. यानंतर प्रभाग क्रमांक 4 मध्ये सुरू असलेल्या दारूच्या अड्ड्यावरही त्यांनी छापा टाकलाय. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.